नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, एक अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता सांगितलेली आहे मित्रांनो. तर हे कोणकोणते जिल्हे आहेत आणि बऱ्याच जिल्ह्यांमध्ये पाऊस ऑलरेडी पडलेला आहे, त्यांनी बरंचसं नुकसान शेतकऱ्यांचं केलेलं आहे. तर हे जिल्हे कोणकोणते आहेत सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, महाराष्ट्रात आज ढगाळ वातावरणामुळे सकाळी गारवा पसरला तर दुपारी उकाड्यासोबत ऊनही जाणवते. आज विदर्भातील पाच जिल्ह्यात हवामान विभागानं तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज वर्तवला आहे. गुरुवारी विदर्भ आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी हलक्या पावसाच्या सरीनं हजेरी लावली. तर आज विदर्भातील अकोला, अमरावती, भंडारा, नागपूर आणि वर्धा या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता हवामान विभागानं दिली आहे. मित्रांनो, तुमच्या लक्षात आलं असेल की या ठिकाणी जे जिल्हे सांगितलेले आहे त्या ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे, परंतु काही ठिकाणी याआधी म्हणजे कालच्या तारखेमध्ये बऱ्याचशा ठिकाणी गारपीट झालेली आहे आणि शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. ठीक आहे, त्याचबरोबर मराठवाड्यातील संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, हिंगोली, नांदेड तसेच जळगाव आणि अहमदनगरमध्ये ढगाळ हवामान राहील. उर्वरित राज्यात कोरड्या हवामानाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. रब्बीतील पीक काढणी सुरू असताना अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. उत्तर भारतात पावसाला पोषक हवामान तयार होत आहे. मित्रांनो, बरीचशी पिकं काढणीला आलेली आहेत, जसं हरभरा, गहू हे जी पिकं आहेत मित्रांनो, हे काढणीला आलेली आहेत. त्यामुळे या पिकांचं नुकसान होण्याची शक्यता आहे. त्यामुळे जर पिकं काढणीला आलेली असेल तर त्वरित ती काढून घ्यावीत, जेणेकरून तुमचं नुकसान होणार नाही आणि या पावसाचा फटका तुम्हाला बसणार नाही. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ही माहिती होती मित्रांनो. सध्या जी पावसाची शक्यता आहे हे पाच जिल्हे मी सांगितलेले आहे, अकोला, अमरावती, भंडारा, नागपूर आणि वर्धा या पाच जिल्ह्यांमध्ये दाट शक्यता आहे. त्यामुळे या जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी त्वरित त्यांचे जे पिकं आहेत, जे काढणीला आलेले आहेत ते त्वरित काढून घ्यावेत. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ही माहिती होती. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.